मित्रांनो, आपण बघताय की हे छत्रपती संभाजीनगरचं विभागीय क्रीडा संकुल आहे आणि आज इथे आपल्या देशाचे माननीय PantPradhan नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त ही नमो मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण सगळेजण पाहतोय की हा सगळेजण 5000 युवकांचा इथे आता मॅरेथॉन झालेली आहे. आणि नशामुक्त भारत, की आमचा युवक कोणी नशेच्या मागे जाणार नाही याची जनजागृती करण्यासाठी पंतप्रधानांनी आज आपल्याला ही मॅरेथॉन करायला सांगितलेली होती. आणि खरोखर अतिशय प्रचंड उत्साहामध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये 5000 युवक आणि युवती एका गणवेशामध्ये धावलेले आहेत, एका विचाराने, आणि हा देश नशामुक्त करण्यासाठी आपले युवक काम करतायत. हे भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा आणि इथल्या सगळ्या क्रीडा संघटना यांनी आपले माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब, आमदार संजयजी केनेकर साहेब आणि सगळ्या क्रीडा संघटनांच्या माध्यमातून आपण पाहत आहे की हे सगळं जो युवकांचा मेळावा आहे, की हा युवकांचा जल्लोष आहे, हे सगळे आमच्या भारताचं ऍसेट आहे. आणि आम्ही सगळेजण ज्या पद्धतीने मित्रांनो एक होऊन रस्त्यावर येतो आणि भारत मातेसाठी झटतो, आमच्या भारताकडे कुणाचीही नजर वाकडी करून पाहण्याची हिंमत नाही, अशी आमची ही युवा शक्ती आहे. बोला भारत माता की जय! भारत माता की
जय.